New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जय महाराष्ट्र. मी रवी गजानन गोंदकर. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून मला राजसाहेब ठाकरे यांनी संधी दिलेली आहे लढण्याची आणि मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आहे आणि इचलकरंजीच्या विकासासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्या पद्धतीनं जर इचलकरंजी शहराने, शहरातल्या नागरिकांनी जर माझ्यावर विश्वास आणि मला मा- मला आशीर्वाद दिलं तर इचलकरंजीतले मूलभूत जे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असो, इचलकरंजीमधले बेरोजगारांचा प्रश्न असो, इचलकरंजीमधले अ, क्रीडांगणला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देण्याचा देखील आम्ही प्रयत्न करू. इचलकरंजीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातले सगळ्यात मोठं ग्रंथालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाने देखील आम्ही सुरू करणार आहोत. अशा अनेक उपक्रम आम्ही इचलकरंजी शहरासाठी आम्ही राबवणार राबवणार आहोत आणि अ, एकदा मला इचलकरंजीतल्या सर्व नागरिकांनी अ, मला आशीर्वाद द्यावे आणि मला शुभेच्छा द्यावेत की एवढंच मी त्यांच्याकडे कळकळीची अ, आवाहन करतो आणि विनंती विनंती आहे माझी त्यांची. त्याचबरोबर मी माझं चिन्ह रेल्वे इंजिन आणि क्रमांक आहे तीन आणि येत्या वीस तारखेला रेल्वे इंजिन चिन्हासमोर बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करावं असं मी इचलकरंजीच्या सर्व अ, नागरिकांना आवाहन करतो आणि माझं दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.